सोलापूर. बेशिस्त रिक्षाचालक, भाडे जास्त आकारणारे रिक्षाचालक असे रिक्षाचालक आपण पाहिले असाल, पण रिक्षामध्ये प्रवाशाने ठेवलेली वस्तू पोलिसांकडे जाऊन जमा केली असे रिक्षाचालक कधी पाहिले आहेत का? अशी काहीशी घटना सोलापूर शहरात घडली. शहरातील सैफुल चौक ते माणिक चौकपर्यंत रिक्षाने प्रवास करणाऱ्या एका महिलेने रिक्षात 1 लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी रिक्षात विसरून गेली आहे व अंगठी कोणाची आहे त्यांना परत मिळावी या भावनेने सोलापुरातील प्रामाणिक रिक्षाचालक नंदू बेनसिंग चव्हाण यांनी 1 लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांच्या स्वाधीन केली आहे.
5 तारखेला संध्याकाळी साधारणतः 6 ते 6:30च्या दरम्यान काही लोक एक ऑटोवर बसले सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता. त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्तालयाला ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत.